Navkesari न्यूजमध्ये आपलं स्वागत. आपण आहोत ठाणे शहरामध्ये. ठाणे शहरातील अष्टविनायक चौकामध्ये लोक आश्रमचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर अभिषेक राणे यांचा जो संकल्पना आहे, खरं ही प्रेरणा काय असते आपणाला इथून खऱ्या अर्थानं बघायला मिळणार आहे. राजकारणातले अनेक दिग्गज माणसं विविध कार्यक्रम राबवले जातात, पण कुठलंही पद, कुठलीही मोठी कुठलीही आपल्या हातात कुठलीही सत्ता नसताना मात्र केवळ आपण समाजाचे देणे आहोत या भावनेतनं अनेक मग दाखला असेल, उत्पन्नाचा दाखला असेल, डोमासाईल सर्टिफिकेट असेल, त्याचबरोबर नाहकत प्रमाणपत्र असेल, असे सर्व उपक्रम या ठिकाणी राबवले जात आहेत. खरं ही जी सेवा आहे, ही सेवा आहे ती संपूर्ण नागरिकांना ही सेवा ही लोकांच्यापर्यंत मिळाली पाहिजे. कारण या संपूर्ण लोकांची जी चरफड आहे, फरफड आहे, ती मात्र वेळोवेळी तहसील कार्यालयापर्यंत जावं लागते, उत्पन्नाच्या दाखल्यासाठी भटकंती करावी लागते आणि ही भटकंती कुठंतरी थांबली पाहिजे. म्हणून लोक आश्रमचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर अभिषेक राणे यांचं जे काम आहे ते खरं मनाला भिडणारं काम आहे. म्हणून डॉक्टर अभिषेक राणे यांच्याबद्दल आपण जाणून घेणार आहोत. ह्याच्या मनात नक्की संकल्पना काय आहे. डॉक्टर साहेब, तरुणांची पिढी निर्माण होते, तरुण पिढी घडली पाहिजे, पण मात्र एकीकडे तरुणांची फरफड होते, ज्येष्ठ नागरिकांची चरफड होते की इकडे तिथून तहसील कार्यालयापर्यंत कार्यालयापर्यंत जाणं अशक्य असतं. नेहमी सतत गिरट्या माराव्या लागत होत्या. ही संकल्पना आपल्याकडे कुठलंही पद नाहीये, हा राजकीय स्टंट नाहीये, तरी देखील पण हे सगळं कसं शक्य होतं?
सर्वप्रथम नवकेसरी न्यूजचे आभार. सागर पाटील साहेब, तुम्ही नेहमीच आमच्या सगळ्या उपक्रमांची जी दखल घेताय त्याबद्दल तुमचे धन्यवाद. आणि संकल्पना म्हणजे आज लोकांची जी काही पळपट होते, लोकांना जो काही होणारा त्रास आहे, कारण गव्हर्नमेंट डॉक्युमेंट म्हटलं की ते एका वेळेमध्ये न होणारी प्रक्रिया आहे ती, त्यामुळे आज ही काळाची गरज आहे. आज प्रत्येक स्टुडंटला, ज्येष्ठ नागरिकांना ज्या ज्या काही ई सर्व्हिसेस लागणार आहेत किंवा जे काही गव्हर्नमेंट रिलेटेड डॉक्युमेंट्स लागणार आहेत आणि त्याच्यासाठी जी प्रोसेस आहे ती त्यांची कमी होण्यासाठी आज या ठिकाणी लोक आश्रममध्ये आम्ही ह्या सर्व प्रकारच्या सुविधा राबवण्याचा प्रयत्न केलेला आहे.
डॉक्टर साहेब, राजकारण्यांचं हे काम आहे, इथल्या लोकप्रतिनिधींचं काम आहे, आपल्याकडे तर कुठलं पदही नाही.
नाही, मला असं वाटतं लोकांची सेवा करण्यासाठी कुठल्याही पदाची गरज नसते आणि मनातून आलेली सेवा ही खरी लोकसेवा आणि ही खरी जनसेवा.
हे लोक आश्रमच्या माध्यमातून जे आपण लोक आश्रम नाव ठेवलंय, खरंच अर्थानं हे लोक आश्रम ह्याच्यातूनच आपणाला समाज मनाला पटतंय की लोक आश्रम काय, किती लोकांचा यामध्ये सहभाग होतोय, आतापर्यंत किती लोकांनी हजेरी लावली या सगळ्या घटनेत.
लोक आश्रम हे जर तुम्ही डिवाइड केलं तर आश्रमाचा अर्थ असा असतो की आपली दुःख, आपली गाऱ्हाणी घेऊन त्या आश्रमात या आणि इथे त्याचं एक तुम्हाला मिळणारं जे काही सोल्युशन आहे ते घेऊन जा आणि हसत मुखाने या आश्रमातून बाहेर पडा, म्हणून ते लोकांसाठी केलेलं लोक आश्रम आहे. आणि तुमचा दुसरा प्रश्न, किती लोक आज आता आम्ही काय संख्या मोजलेली नाही आहे, पण आपल्याकडे बाहेर सगळी एंट्री आहे, तुम्ही बघू शकता. आणि बराचसा लोकांना एक एक आधार झालेला आहे आता या गोष्टीचा की इथे यायचं आणि आपली सगळी कामं एका फोनवर करून घ्यायची आणि बाहेर हसत मुखाने जायचं. तर त्यामुळे एक समाधान आहे वेगळ्या प्रकारचं आणि बऱ्याच लोकांचा प्रतिसाद खूप छान आहे.
डॉक्टर साहेब, माझा प्रश्न आहे, कधी कधी वेदना होतात की आपण एवढं काम करतोय तरी देखील पण मात्र काही माणसं जाणून बुजून न कळत आपणाला कुठंतरी अडचणीत पकडण्याचा प्रयत्न करतात.
चांगल्या कामांना त्रास हा नेहमी झालेला आहे, हा इतिहास सांगतो आपल्याला. छत्रपती शिवाजी महाराजांनाही त्रास झाला, आज सगळ्या समाज सुधारकांना त्रास झाला, आज महात्म्यांना त्रास झाला. तर आम्ही तर किरकोळ आहोत आणि त्रास आता भोगायची सवय झालेली आहे आणि त्रासातूनच चांगलं निष्पन्न होतं हे इतिहासाने सांगितलेलं आहे आपल्याला. आपण म्हणतो ना, चांगल्या रस्त्याला गतिरोधक आणि चांगल्या कामाला विरोधक हे असलेच पाहिजे, त्याची मजा नाही.
खऱ्या अर्थानं खरं आपलं अभिनंदन करणं गरजेचं आहे. पण अनेक राजकारणी आम्ही आम्ही महाराष्ट्रामध्ये नवकेसरीच्या माध्यमातून ज्यावेळी मी फिरत असतो त्यावेळी अनेक राजकारण्यांच्या वेगवेगळ्या पद्धतीने मी मुलाखत घेतो. पण आपल्याकडे आल्यानंतर, इथं आल्यानंतर लोकांच्या मनातला प्रश्न असतो तो तुम्ही ओळखता, हे सगळं जाणून घेता, हे कसं शक्य आहे?
कारण मी राजकारणी नाही आहे ना. राजकारणी नसल्याने त्यांच्या मनात काय आहे हे मला लगेच कळतं, त्यांच्या खिशात काय आहे हे मला कळत नाही.
सतत गर्दी असते कार्यालयामध्ये, सतत गर्दी असते. रात्री अकरा ते साडे अकरा बारा वाजेपर्यंत हे कार्यालय सुरू असतं. ह्या सगळ्या व्यथा ऐकल्यानंतर काय वाटतं?
कार्यालयात असणारी गर्दी हीच खरी आमची संपत्ती. त्यामुळे आम्ही जे काय कमवलं ती ही गर्दी दाखवून देते की आम्ही काय कमवलं. आणि आमच्याकडे सतत लोकं चालू असणं हे आमचं ऐश्वर आहे आणि लोकांसाठीच बसलोय. लोकांची जी काही दुःख गाराणी आहेत ही ऐकल्यानंतर त्यांना जे मिळणारं समाधान आम्ही देतोय किंवा त्यांच्या चेहऱ्यावरचं जे हास्य आहे हे बघितल्यानंतर आम्हाला रात्री झोप चांगली लागते.
डॉक्टर साहेब, ही माणसं आपल्याकडे धनानं जोडलेली पण मनानं जोडलेली माणसं आहेत. त्यावेळी धन आणि मन हे एक वेगळ्या दिशेला जातं, पण आपण जे काम करताय, समाज मनाला बिंबणारं काम करताय, तरुणांचं काम करताय, ज्येष्ठ नागरिकांचं काम करताय, ह्यावेळी ही सगळं इच्छाशक्ती प्रबळ असते, ही कुठून मिळते?
आईवडिलांचा आशीर्वाद आहे, आईवडिलांची पुण्याई आहे आणि देवाचा सतत डोक्यावरती हात आहे. त्यामुळे अशा वेगवेगळ्या संकल्पना डोक्यामध्ये आल्या की त्या नुसत्या डोक्यात न ठेवता लगेच अवतारायच्या आणि लगेच कामाला लागायचं त्या संदर्भात आणि लोकांना त्या सुविधा मिळू द्या ह्या प्रकारचे आम्ही विचार ठेवतो. आणि हीच लोकं आहेत, लोकांची आज कामं होत आहेत म्हणून आज गर्दी आहे.
डॉक्टर साहेब, ही लोकांना जी सेवा आहे ही किती दिवस सेवा मिळणार आहे?
ही सेवा तीनशे पासष्ट दिवस आपल्या लोकाश्रम कार्यालयातून लोकांसाठी सुरू राहणार आहे. या सेवेला कुठल्याही प्रकारचा कालखंड नाही आहे, त्यामुळे लोकांनी कधीही यावं आणि या सुविधेचा लाभ घ्यावा.
तीनशे पासष्ट दिवस दिवस रात्र कधीही ही सेवा ही उपलब्ध असणार आहे. म्हणून हिचा केवळ काळ नाही, कारण अनेक ठिकाणी आपण बघतो ठराविक काळासाठी ते के- सेवा दिली जाते, पण ही सेवा आहे ती लोकाश्रमच्या माध्यमातून मात्र आपणाला निरंतर आणि चिरंतर राहणार आहे. म्हणून लोकाश्रमचे संस्थापक अध्यक्ष ज्या पद्धतीनं डॉक्टर अभिषेक राणे काम करतायत, सलाम त्यांच्या कर्तृत्वाला, सलाम त्यांच्या नेतृत्वाला. कॅमेरामॅन रामदास गोपाळे, मी रिपोर्टर सागर पाटील, ठाणे.